तर नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ जर माझे आवडत असतील तर व्हिडिओला सपोर्ट करा. आणि बघा, इथं माझं 2-4 दिवस झालं म्हणजे सारखं दवाखान्यात ये जा ये जा चालू आहे. तर काय झालं आहे मला काय नाही ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगते. आणि सलाईन एका हाताला चालू होतं आणि मी सकाळपासून म्हणजे कसलं जेवणच नव्हतं केलं. आज तरी आमचा अवतार बरा आहे जरासा, म्हणजे आम्ही बरे आलो आहे अवतारात. नाहीतर म्हणजे काल तर आम्ही अशा अवतारात गेलतो ना की आमच्या आम्हाला समजत नव्हतं. म्हणजे माही बी तशीच झाली होती, मी पण तशीच झाली होती, दोघींची पण अवस्था भरपूर अशी बेकार झाली होती. आणि सकाळी जेवण नव्हतं केलं, त्यामुळं डॉक्टरांनी जेवण करून गोळ्या घ्यायला सांगितल्या. मग दुपार झाली होती, मग डबा तर आणला होता, कारण की माहीला भूक लागते म्हणून डबा आणला होता. तर मग म्हणलं जेवण करून मग गोळी घ्यावी, कारण की आहे का नाही माझ्या अंगामध्ये आहे ना एक असं व्हायब्रेशन झाल्यासारखं होतं आहे सारखं, पायाच्या पंजापासून ते डोक्यापर्यंत व्हायब्रेशन झाल्यासारखं होतं आहे सारखं. असं पुढं पाठीमागं पुढं सरकलं ना असं ताकद नसल्यासारखी होती अंगामध्ये. आणि म्हणजे हाडांमध्ये कॅल्शियम कमी आहे, नंतरून पेशी कमी झाल्यात माझ्या आणि ताप भरपूर आहे, त्यामुळं मला ॲडमिट केलं आहे दवाखान्यामध्ये. तापच थांबत नाही माझी, ताप उतरत नाही आणि त्यात कॅल्शियमचा प्रॉब्लेम, परत पेशी कमी झाल्यात, आणखीन पुन्हा रक्तही चेक केले, सगळं चेक केले, रिपोर्ट पण आहेत भरपूर आहेत, कागद तर मरणाची जमा झाल्या त्या दवाखान्याचे. तर त्यासाठी आता आम्ही जेवण करतो आहे. आणि मी केली होती सकाळी दोडक्याची भाजी आणि चपाती करून आणली होती, कारण की कोणालाच असं बाहेरचं खाऊ वाटेना झालं, त्यामुळं म्हणलं आपलं घरचंच करावं. मग मी सकाळी लवकर उठले, तसंच थरथरते हाताने उठून स्वयंपाक केला, कारण की कसं आहे माहीत आहे का, लय बेकार जन्म बाईंचा तर लय बेकार जन्म. आणि माणूसच माणसाला एवढं वाईट, स्वतःच स्वतःला एवढं वाईट चितत बसतो आणि काळजी करत टेन्शनमध्ये बसतो. आणि कमेंट तुमच्या बऱ्याच जणांच्या आहेत, भरपूर कमेंट आलेल्या आहेत की कोमल टेन्शन घेऊ नको. एक नाही टेन्शन घेतलं नाही काही जरी रिलॅक्स जरी राहिले ना तर काय माहीत नाही माझ्या मागं दुखणं येतं. आणि बऱ्याच अशा कमेंट आहेत की काय कायांना मी उत्तरं नाही देऊ शकत आत्ता तर. आता तर तेवढी माझी मनस्थिती नाही, माझी परिस्थिती पण नाही माझी उत्तरं द्यायची तुम्हाला. तर त्यामुळं आणि आता आमचं जेवण झालं ना, आम्ही कोणीच नव्हतं, म्हणजे इथं आमच्या इथं कोणीच नव्हतं, कारण बाथरूमची ह्याची सोय जवळ असल्यामुळं मला इथं ठेवलं होतं. आणि तर आता बघू किती दिवस आहे किती दिवस नाही दवाखाना पण चालू. आता तर बघा तुम्हाला सांगते मी वैतागून गेलेले आहे, पण कसं आहे माहिती आहे का, हसत हसत ह्याला पण सामोरं जायलाच पाहिजे, कारण की आपण ह्याचं जास्त टेन्शन घेत बसलं ना तर मी कधीच ह्याच्यातून उलगडणार नाही असं मला वाटायचं. म्हणून मी म्हणलं चला जाऊ द्या आता, जसं असेल तसं असेल. पण कसं माहिती आहे का, ही दवाखाना असा मागं लागला ना, कुणाच्याच मागं लागू नये बाबा, दवाखाना लय डेंजर एकदा मागं लागला की. तर ह्या गोळ्या घे, त्या गोळ्या घे, हे इंजेक्शन ते इंजेक्शन, इकडं रक्त तपासायला सारखं नेतात काढून काढून, सारखं सारखं चालूच आहे सारखं.
आणि त्याच्यामध्ये कसं माहीला पण त्रास होतो आहे. आणि बरेच जण म्हणजे माहीची शाळा बुडती होती, बुडती शाळा माहीची, सगळं होतं आहे, पण काय करणार आता, माझा पण तिथं नाईलाज आहे. आता बरेच जण मला प्रश्न पण विचारतात, पण मी पण काही करू शकत नाही. तर
आता जेवण झालं या, तर आता गोळ्या खायला लागले त्या.
तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. माझा पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ माझा जास्त म्हणजे लाईक करा व्हिडिओला. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे सगळ्यांना मला काय काय झालं आहे आणि मला एक विषयसुद्धा मांडायचा आहे बरं का यूट्यूबवरती. आणि मला काय काय होते काय काय नाही होत, कारण की कसं आहे माहिती आहे का, 1-2 महिने झालं माझं असंच चालू आहे दवाखान्याचं, सारखा दवाखाना सारखा दवाखाना सारखा दवाखाना. मी पण वैतागून गेलते दवाखान्याला, पण आत्ता नाही वैतागत मी दवाखान्याला. जोपर्यंत आहे तोपर्यंत दवाखाना करत राहायचा, मरू द्या तिकडं, आणि आनंदाने जगत राहायचं एवढंच ठरवलं आहे आता. काल तर रडले मी दवाखान्यात, अक्षरशः एवढी रडले ना की काल मला सहन पण म्हणजे तुम्हाला सांगते मला कधीपासून काय झालं आहे ते मला सहनच होत नव्हतं अजिबात कसलंच. तरी पण मी तसंच सहन केलं, दवाखान्यात. मग डॉक्टरांनाच म्हणलं की मला सहनच व्हायना डॉक्टर म्हणलं काही झालं आहे मला म्हणजे काहीच कळतच नाही. तरी पण डॉक्टरांना भरपूर म्हणजे हे केलं होतं. पहिल्यांदा पण माझं रक्त चेक केलं होतं माझ्या म्हणजे गेल्या वर्षी मला उन्हाळ्यात असंच झालं होतं सेम, पुढं सरकलं पाठीमागं सरकलं की मला असं चक्कर यायची आणि पूर्ण पायाच्या पंजापासनं मणक्यापासनं पाक डोक्यापर्यंत असं व्हायब्रेशन झाल्यासारखं व्हायचं, असं सरकताना पुढं मागं असं एकाएकीतच असं हे व्हायचं, जसं काही कोणीतरी मला असं हे करते हलवतोय, असं धक्का देतोय असं व्हायचं मला एकाएकीतच, म्हणजे खाली पडते का काय अशी भीती माझी मला वाटायची. तर इतकं मला बेकार झालं होतं ना, लय म्हणजे बेकार अवस्था होती. आणि त्यासाठीच मला व्हिडिओ काढू वाटत नव्हतं, कारण की कसं आहे माहिती आहे का, रोज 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 तीस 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 म्हणलं ना की मलाच नको वाटतंय आता सध्या तर. म्हणून मी तुम्हाला सांगते, कारण की कमेंट पण बऱ्याचशा आलेल्या आहेत की कोमल तुला नक्की काय झालं आहे, तू सगळ्या तपासण्या करून घे, तू चांगली एकदा सगळं पूर्ण शरीर चेक करून घे. सगळ्यांनी मला बऱ्याच कमेंट केल्या, इतक्या छान कमेंट केल्या. तुमच्या कमेंटचं तर मी खरंच सांगते, तुमच्या कमेंटमुळं तर म्हणजे लय आधार येतो आहे मला, लय म्हणजे लय आधार येतो आहे. बाकीचं जाऊ द्या. आणि तुम्ही एवढ्या छान छान कमेंट करताय, मला रिप्लाय द्यायला येत नाही, कारण की मला स्वतःला तुम्हाला खोटं नाही सांगत, मला हातात चमचासुद्धा धरायला येत नव्हता, पूर्ण हातातून माझ्या ताकद गेली होती आणि मुंग्या भरपूर येत होत्या हाताला, पूर्ण ताकद गेली होती हातातनं, काहीच करायला येत नव्हतं मला. माझी माही अक्षरशः उपाशी होती 2 दिवस, बाहेरचं हे खा ते खा केलं तिनं आणि तिला पण ताप आली माहीला, जुलाब लागले तिलासुद्धा.
माहीचा पप्पा तर काय खात्यात आणि काय नाही ती त्यांची त्यांनाच माहिती आणि परमेश्वरालाच माहिती. तर जार भरून आणला आहे त्यांनी आता. तर मी तुम्हाला सांगते बघा, ह्याच्यामध्ये मला आहे ना कॅल्शियम चेक केलं आहे पहिल्यांदा, कारण की मी डॉक्टरांना सांगितलं मला गेल्या वर्षी जसं उन्हाळ्यात झालं होतं तसंच झालं आहे म्हणलं, कॅल्शियम चेक केलं आहे. तर आता मला काही कळत नाही बरं का, पण टोटल इथं कॅल्शियम टोटल दिले 7.72 mg टक्के आणि पुन्हा 8.6 आणि 10.4 mg असं काहीतरी असतंय वाटतंय. तर कमी झालं आहे कॅल्शियम माझं आणि ह्याच्यात कॅल्शियम कमी झालं आहे आणि नंतरून इकडं कमी झालं, इकडं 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 काहीतरी सिरम, मला तर ही कळत बी नाही, काहीतरी 1.45 आणि 1.00 असं काहीतरी आहे, 98 असं काहीतरी आहे त्याच्यात. आता एवढं काय आपल्याला ते डॉक्टरच्या भाषेतलं समजायचं पण नाही, पण कॅल्शियम कमी झालं पहिल्यांदा. आणि दुसऱ्यांदा म्हणजे शनिवारी काय झालं, ही गेलं शनिवारी 2 वाजताच गेलं रात्रीच्या, त्यांना भाडं आलं होतं आणि रात्रीचं 2 वाजताच भाडं घेऊन गेलं आणि त्या एका बाईच्या पोटात दुखत होतं म्हणून गेलं आणि मला इकडं उलट्यांचा त्रास भरपूर झाला, लय भरपूर झाला. तर दुसऱ्या दिवशी माझा हातपायच थरथर करायला लागलं. आणि नंतरून काल आहे ना युरिन टेस्ट केली आणि ब्लड टेस्ट केले, तर युरिनमध्ये पण प्रॉब्लेम आहे थोडासा, आणि म्हणजे कसं काहीतरी राळ आहे वाटते. आणि ही रक्ताचं आहे ना, रक्ताचा रिपोर्ट म्हणजे रक्त नॉर्मल आहे मला, रक्ताचं काही नाही, पण पेशी कमी झाल्यात माझ्यातल्या, पेशी कमी झाल्यात आणि त्यामुळं होतं आहे असं, जास्त ताप येतो आहे. तापच राहीना माझा, कसलाच ताप राहीना, मरणाचा तापच होता मला. म्हणून आता आहे ना त्यांनी ती पपई आणली आणि नारळ पाणी आणले.